यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल. बरं म्हणायचं, पुढे चालायचं. दिवसाची सुरुवात करा सुंदर असं वातावरण बघून. तुम्हाला सांगते, झाडं झुडपं जिथे पण असतील आणि जाऊन आपण ते झाडं झुडपांजवळ जरी उभं जरी राहिलो ना, ते एक मनाला ना एक वेगळीच प्रसन्नता लाभते बरं का. आणि हे खरं आहे हं. कोणाकोणाला असा निसर्ग आवडतो नक्की मला कमेंट करून सांगा. मला तर फार आवडतो असं वातावरण. आता 2-3 दिवसापासून ना जिथे तिथे पावसाचं वातावरण झालेलं आहे. कोणाकोणाच्या इथे पाऊस होतोय सांगा बरं. ऊनच नाहीये. 8 वाजत आले तरी उन्हाचा पत्ता नाहीये. बघू शकता तुम्ही. कविता ताई, जय शिवराय. लाईक डन. खूप खूप धन्यवाद आणि शुभ सकाळ तुम्हाला. कोणाकोणाच्या इथे पाऊस चालू आहे? आमच्या इथे बघा कसं वातावरण आहे. आमच्या इकडे असेच वातावरण आहे ताई. हो ना, भरपूर ठिकाणी पाऊस पण होतोय. आमच्या इथे पाऊस तर काय एवढा झाला नाही, पण वातावरण जाम झालेलं आहे एकदम. पण खूप भारी वाटतंय असं वातावरण पण बघायला, खूपच छान वाटतंय. चला म्हटलं सकाळी सकाळी थोडंसं झाडांचं दर्शन घेऊन येऊ, म्हणजे दिवस आपला चांगला जातो. आणि खरोखर बरं काय, असं निसर्गाचं आपण जास्त नाही, 10 मिनटं जरी चक्कर मारून राऊंड मारून आलो ना की खूप छान. आणि सकाळची जे हवा असते ना, एकदम आपल्यासाठी चांगली असते सांगलीमध्ये. हो का दादा? दुपारच्या नंतर कसं मग ते गाड्यांचं प्रदूषण तर हवेमध्ये सगळं मिश्रण होऊन जातं. ती हवा नाही मग आपल्यासाठी चांगली. पण काय, कामाला वगैरे जाणारे राहतात भाऊ, दादा, बहीण, तर बाहेर पडावंच लागतं प्रत्येकाला. पण सकाळी पण थोडं 10-15 मिनटं बाहेर जावं प्रत्येकाने, हो की नाही? 10-15 मिनटं गेलंच पाहिजे बाहेर चालायसाठी, चांगलं असतं ते सकाळचं.
झालं का चहा पाणी? हो, चहा घेऊनच निघाली मी आज. म्हटलं चला 15 मिनटासाठी आपण जरा लाईव्ह चालू करूया. शुभ सकाळ पण बोलू सगळ्या फॅमिलीला आपल्या. <laughs> जसं यूट्यूबवर चॅनल चालू केलं ना मी, खरंच मला आई वडील गेल्यापासून जे एकटं वाटत होतं ना, आज मला तसं अजिबात वाटत नाही. एकटेपणा जसं गायबच झाला जीवनातून. सपनाताई खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ तुम्हाला. सपनाताई, तुम्हाला आवडतं का हो असं वातावरण? मला तर खरंच सांगते, असं निसर्ग बघितलं ना की मला मनाला खूप प्रसन्नता वाटते बरं का. आई वडील गेले तरी त्यांची आशीर्वाद आपल्याजवळ आशीर्वाद नाही, त्यांची सावली असतेच आपल्यावर. आई वडील जरी नसले ना तर आई वडिलांची सावली असते. म्हणून मी नेहमी, आता लाईव्ह माझी कोण कोण बघतं ती मला नाही माहिती, तुम्ही तर येतातच सगळे, ठीक आहे, पण मुलांपर्यंत जर माझी लाईव्ह कधी चुकून पोचते तर नेहमी मी मुलांसाठी पण दोन शब्द बोलतच असते की आपले आई वडील आपल्याला जे शिकवतात ना, तर त्यांच्या शिकवण्यावर आणि त्यांच्या सांगण्यावर आणि त्यांच्या बोलण्यावर थोडंसं लक्ष द्यायचं. कारण आई वडील जी माहिती आपल्याला देतात ना जीवनाची, ती या जगात ना कोणीच नाही देत बरं का. पण आपण खरंच सांगते, त्या क्षणाला आपण ना दुर्लक्ष करतो आईवडिलांच्या बोलण्यावर आणि ती आपण खूप चुकी करतो. सपनाताई गुड मॉर्निंग. सपनाताई, तुम्हाला पण आमच्या अनिकेत दादांनी गुड मॉर्निंग सांगितलंय. अनिकेत दादा, मी नाव बरोबर वाचलं का सांगा बरं, का चुकीचं वाचलं? अनिकेत दादा, नाव मी बरोबर वाचलं का चुकीचं वाचलं जरा सांगा बरं. माझे पण दोघे पण गेले ताई, आई वडील ना. हाय ताई, इंदिराताई, मनापासून धन्यवाद. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? सुंदर सकाळच्या सुंदर सुंदर गुड मॉर्निंग. Like done 2 number. खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. इंदिराताई नमस्कार. इंदिराताई, आमचे अनिकेत दादा तुम्हाला नमस्कार सांगताय. जॉईन नसेल तर नक्कीच जॉईन व्हा, ते पण रिटर्न करतील तुम्हाला. शुभ सकाळ सर्वांना.
आरिफ दादा नमस्कार. आरिफ नाव आहे का हो अनिकेत दादा? मी तर अनिकेतच वाचते. चाय गरम, चाय गरम, चाय गरम. <laughs> या चाय गरमवरून ना माझ्या मामाला कॉमेडी करायची बरं का. ते ट्रेनमध्ये नाही का आपण प्रवासाला जातो, तेव्हा माझ्या मामाला एक कॉमेडी करायची त्याच्यावरून. इंदिराताई गुड मॉर्निंग. <laughs> इंदिराताईंना काय हसू आलं? तुम्हाला सांगते, कॉमेडी करण्यासाठी ना शिकायची काहीच गरज नाही बरं का भावांनो बहिणींनो. आपल्या शब्दा शब्दामध्ये कॉमेडी आहे जर आपण लक्ष दिलं तर. हं. नाहीतर मी तुम्हाला सांगते, जर आपण आपल्या शब्दा शब्दांमध्ये लक्ष नाही दिलं ना तर मग कॉमेडी येणं खूप अवघड आहे. पण आपल्या शब्दा शब्दांमध्ये कॉमेडी भरलेली आहे, फक्त ती आपल्याला लक्षात आली पाहिजे. एक कविता तुमच्यासाठी आई बाबावर. नक्कीच अनिकेत दादा, खूप छान वाटेल. सकाळी सकाळी आईवडिलांसाठी काहीतरी कविता आपल्याला ऐकायला भेटेल, वाचायला भेटेल. नक्कीच कमेंट करा. ते म्हणतात ना, आई विना भिकारी, ते खरी गोष्ट आहे बरं का प्रत्येकासाठी. ती ती कविता पण आजपर्यंत ती कविता विसरण्यात आलेली नाही आहे, प्रत्येकाच्या लक्षात आहे. ते म्हणतात ना, सगळं जग आपल्याला भेटू शकतं, पण आईवडिलांचं बोलतात ना, आईवडिलांची जागा कोणी म्हणजे कोणीच नाही घेऊ शकत जगामध्ये. लाईक डन हो मेरे अरे बहना. खूप खूप धन्यवाद. प्यारी बहना को आपने लाइक सपोर्ट करने के लिए आप आए, लाइक डन किए, बहुत बहुत धन्यवाद. आरिफ भाऊ की जय हो, खाने पीने की सोय हो. मी अनिकेत दादा बोलते, तुम्ही आरिफ बोलताय. आरिफ नाव आहे का त्यांचं? कॉमेडी दादा नमस्कार. कॉमेडी दादा नमस्कार. माझा पण पुन्हा एकदा नमस्कार. इंदिराताई नमस्कार हो. पुन्हा एकदा गुड मॉर्निंग सर्वांना. कविता कोण करत होता? आई वडील आपले आरिफ दादा करताय ना कविता? कुठे आहे मग पटकन? मी केव्हाची वाट बघते वाचायसाठी. आई बाबा सोडून गेलात तुम्ही, पण गेले नाहीत खरं. मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात अजूनही घर आहे तुमचं. भर आईचा तो हात, मायेचा ओला शिडकावा, बाबांच्या डोळ्यातला विश्वास अजूनही दिसतो उजळावा. हो ना, खूपच सुंदर बरं का. काशीनाथ दादा नमस्कार. काशीनाथ दादा, सपनाताई नमस्कार हो.
पुन्हा एकदा सर्वांना शुभ सकाळ. एक चाय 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 <laughs> चाय चाय घ्या सगळ्यांनी पटापट. आपल्या काशीनाथ दादांनी चहा पाठवलाय, घ्या फटाफट लवकर चहा. एक एक दोन दोन किती घ्यायचे तेवढे चहा घ्या. पैसे बिशे काही लागणार नाही त्या चहाला बरं का. आरिफ दादा खूप छान. घरात शांतता आहे पण आठवणीचा आवाज मोठा, त्या आवाजातच ऐकू येतो तुमचा प्रेमाचा गंध काय मधोळा. तुमच्याशी काय तुमच्याशिवाय जीवनात चव नाही आणि यशात आनंदही पूर्ण भाव नाही. खूपच सुंदर. काशीनाथ दादा मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही आलात. 15 मिनटं म्हटलं चला आपण थोडंसं राऊंड मारून येऊ आणि थोडी सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग पण बोलूया आपल्या यूट्यूब फॅमिलीला, म्हणून लाईव्ह चालू केले. इंदिराताई तुमचं झालं का चहा वगैरे? वातावरण बघा ना, 2 दिवसापासून 3 दिवसापासून ऊनच गायब झालेलं आहे आणि भरपूर ठिकाणी पाऊस पण होतोय बरं का. रात्र झाली की मन पुन्हा बालपणात जातं, तुमच्या कुशीत डोकं ठेवून रडावंसं वाटतं. देवा तिकडं त्यांना सुखाचं घर दे, आमच्या आयुष्यात त्यांच्या आशीर्वादात भर दे. ते म्हणतात ना, आपल्या आई वडील असतात ना, तेव्हा जर आपण असे शब्द त्यांच्यासमोर बोललो ना, खरोखर त्यांच्या मनाला इतकं छान वाटलं असतं ना दादा. पण काय आपलं ते वय असं असतं ना की आपल्याला तेव्हा आईवडिलांचा अर्थच कळत नाही बरं का. जोपर्यंत आईवडील आपल्या डोळ्यासमोर असतात ना, तोपर्यंत आपण त्यांची जाणीवच करत नाही. का माहिती हे होतं, माहिती तुम्हाला काय कारण आहे त्याच्या मागे? रात्र झाली की मन पुन्हा बालपणात जाते, तुमच्या कुशीत डोके ठेवून रडावंसं वाटते. देवा तिकडे त्यांना सुखाचं घर दे, आमचं आयुष्य त्यांच्या आशीर्वादात भर दे. ताई मी येते तो आवरून, ताई मी येतो आवरून. ओके ओके, काही प्रॉब्लेम. मी 15 मिनिटासाठी लाईव्ह घेतली हो. आता चक्कर मारते आणि जाते घरी, मग दुपारी घेते मी लाईव्ह. असलं वेळ तर या दुपारी लाईव्हला. बघा सकाळी सकाळी गायींचं दर्शन झालं आपल्याला, खूपच छान. नको बाबा मला मारू, मीच घाबरली. पुन्हा कधी असते तुमची लाईव्ह? दुपारी घेते दादा मी, 12च्या नंतर केव्हाही लाईव्ह घेते. म्हटलं मला मारायला येते का काय बाई. आरिफ दादा खूप छान. इंदिराताई, काशीनाथ दादा बाय बाय. आपले आरिफ दादा बाय बाय म्हणताय.
ओके दादा, ओके ओके, बाय बाय. इंदिराताई, चहा वगैरे झाला का हो तुमचा? चहा वगैरे झाला का? सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद इंदिराताई मनापासून, आणि आल्याबद्दल पण वेळात वेळ काढून तुम्ही आलात. इंदिराताई आहेत का? है ना, 2 मिनिटात मीही बंदच करते लाईव्ह.